Roll roll. नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात WORLD HINDU PRESS. दोनशे पन्नासच्या पेक्षा जास्त डेपो आणि जवळपास सत्याऐंशी हजार कर्मचारी. महाराष्ट्राची ग्रामीण भागात सहित शहरातही ती लाईफलाईन म्हणून ओळखली जाते, ती आपली सर्वांची लाडकी लालपरी. या लालपरीच्या कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आजही तशाच रिंगणात पडलेल्या आहेत. मागील काही वर्षांमध्ये एस टी कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात संप केला. आठ महिने संप चालला, सहा महिने संप झाला.
सहा महिने.
त्या संपानंतरही त्यांना विलिनीकरण काही करून मिळालं नाही. अर्थात एस टी महामंडळ असल्याने ते शासनामध्ये सहजासहजी विलीन होत नाही हे माहीत असतानाही काही अतिबुद्धिमान नेत्यांनी कामगारांना दिशाभूल करीत त्या संपामध्ये ओढलं. असो, त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी गेलं. आज एस टी कामगार संकटामध्ये आहे. आषाढी एकादशी झाल्याच्या नंतर गुरुपौर्णिमा झाली, उद्याचा मंगळवार आहे आणि येत्या काही दिवसांनी श्रावणाची चाहूल लागेल. त्या श्रावणाच्या चाहूल नंतर विविध सण येतील, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा आणि त्यानंतर गणपती. सणांची ही रांग सुरूच राहील. परंतु एस टी कर्मचाऱ्यांचा जो रखडलेला शासनाच्या दरबारातला निधी काही हजार कोटींचा आहे, तो आजही त्यांच्या खात्यामध्ये वळला नाही. त्या तो त्या खात्यामध्ये वळावा म्हणून धडपड करणारे राज्य कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस सुनील भाऊ निरभवणे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. भाऊ नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र.
जय भीम भाऊ, नेमकं सरकारचं चाललंय काय? एस टी कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या या पावसाळी अधिवेशनामध्ये चर्चेला येतात, परंतु त्यावरती ठोस निर्णय होत नाही. नेमकं सरकार काय करतंय?
सरकारची भूमिका नेमकी समजून येत नाही. आम्ही सर्व संघटनांची ही मागणी आहे. दोन हजार सोळापासून वेतनवाढ, घरभाडे भत्ता, त्याच्यानंतर अठरापासून महागाई भत्त्याचा फरक आणि वीस दोन हजार वीस एप्रिलपासून मार्च दोन हजार चोवीस ह्या चार वर्षाचा करार, त्याच्यासाठी सहा हजार पाचशे मागचे जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब त्यांनी जी वाढ दिली सहा हजार पाचशे, त्याचा फरक असा जवळपास सात हजार कोटीचा निधी एस टीच्या कर्मचाऱ्यांची थकबाकी आहे. ही थकबाकी मिळावी म्हणून मागच्या वेळेला आम्ही आंदोलन केलं. सर्व संघटनांनी परिवहन मंत्री सन्माननीय प्रताप सरनाईक साहेबांची भेट घेतली, त्यांना भेटलो, त्यांनी मग बैठक घेतली. एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत त्यांनी बैठक घेतली. बैठकीमध्ये हा सगळा विषय झाला आणि त्यावेळेला शिंदे साहेब असं म्हटले की बा माझ्याकडे आत्ता पैसा नाही आहे, मला अजितदादांशी बोलावं लागेल, मला सी एम साहेबांशी बोलावं लागेल, परंतु मी शंभर टक्के तुम्हाला तुमची थकबाकी मिळवून देईल. आता त्या अनुषंगाने मागच्या आठवड्यामध्ये अजितदादा जे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहे त्यांच्या उपस्थितीत बैठक झाली. त्या बैठकीतही ही सगळी चर्चा, अर्थात ती प्रशासकीय बैठक होती, त्याच्यामध्ये कर्मचारी संघटनेच्या कुठल्याही नेत्याला त्यांनी बोलावलं नव्हतं. लोकांमध्ये चर्चा आहे, लोक म्हणतायत की बा हे कुठंतरी पॉझिटिव्ह सुरू आहे, परंतु त्याचं अजूनही काही जाहीर होत नाही. म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या योजना आणता, सगळ्यांना पैसे वाटता, परंतु जो एस टीचा कामगार आज एस टी राज्यातल्या प्रत्येक विकासाच्या याच्यामध्ये एस टीच्या कामगारांचा वाटा आहे, एस टी महामंडळाचा वाटा आहे. आज ग्रामीण भागातून शहरात, जिल्ह्यात, तालुक्याच्या ठिकाणी एस टीशिवाय पर्याय नाही. असा असताना एस टीचा कर्मचारी ऊन, वारा, पाऊस, दऱ्याखोऱ्या सगळं संकट आली तरी तो निर निर्भयपणे, निर निर्धोकपणे हे सगळे लोकांची सेवा करतो. सणांमध्ये त्याचे स्वतःचे सण विसरून तो लोकांची सेवा करतो. तो सणाला त्याच्या घरी नसतो पण लोकांना त्यांच्या घरी पोचवतो. असं सगळं एस टीच्या कर्मचाऱ्यांची सेवा भाववृत्ती असताना सुद्धा, त्यांचं काम एवढं चांगलं असताना सुद्धा शासनाला आमची विनंती आहे की तुम्ही एस टीच्या कर्मचाऱ्यांची ही जी थकबाकी आहे ती लवकरात लवकर द्यावी. सातत्याने तुम्ही एस टी तोट्यात आहे, एस टी कुठलाही वाहतूक धंद्या धंदा फायद्यात नसतो. आज आम्ही डिझेलवरची करमाफी मागितलेली आहे. ही गेल्या जवळजवळ दहा पंधरा वर्षापासून, वीस वर्षापासून आम्ही ती मागतो आहे. डिझेलची जी थ हे आहे, तुम्ही व्हॅट आहे, वेगवेगळे कर तुम्ही लावलेले आहेत. तुम्ही मासेमार करणाऱ्या जे बोटी आहेत त्यांना तुम्ही तीस बत्तीस रुपयामध्ये देता. एस टीच्या गाड्यांना द्या ना तीस बत्तीस रुपयामध्ये तुम्ही डिझेल, म्हणजे सात सत्तर रुपये जर उरले तर ते कुठेतरी चांगल्या कामासाठी वापरता येईल ना. गडकरी साहेब वेगवेगळ्या टोल टॅक्सच्या स्कीम आणतायत, वेगवेगळ्या खाजगी गाड्यांना सवलती देत आहेत. एस टीला टोल टॅक्स म्हणून माफ करा ना. ही जनता सगळ्या जनतेची सेवा करणारी एस टी आहे. प्रवासी करमधले साडेसात टक्के बाकी आहेत. हा सगळा पैसा दर वर्षाला जवळजवळ हजार कोटीचा निधी, त्याच्यापेक्षा जास्त काही हजार कोटी त्याच्यातून मिळणार आहेत. आज तुम्हाला एस टीच्या कर्मचाऱ्यांची थकबाकीही देता येईल आणि वेगवेगळ्या योजनाही आणता येईल. एस टीला आता परिवहन मंत्र्यांनी मध्ये एक घोषणा केली की स्वमालकीच्या पाच हजार गाड्या आणायच्या, पंचवीस पंचवीस हजार गाड्या आणायच्या आहेत. आता या पंचवीस हजार गाड्या कधी येतील? पाच वर्ष.
अरे पण त्या एस टीच्या कर्मचाऱ्यांच्याकडून करून घ्या ना. एस टीचे तीन वर्कशॉप आहेत, आत्ता पण एवढ्या चांगल्या गाड्या बांधल्या आहेत एस टीच्या कर्मचाऱ्यांनी, त्या कर्मचाऱ्यांच्याकडून बांधण्याच्या ऐवजी हे खाजगी पद्धतीने बांधून घेत आहेत, म्हणजे दुसऱ्या कंपनींच्याकडून घेत आहेत. मग एस टीचे काही तुम्हाला जे तीनही वर्कशॉप आहेत ते काय बंद करायचे काय, खाजगी करायचे आहेत काय, कोणाला विकायचे आहेत का, काय नेमकं सरकारचं धोरण आहे हे नेमकं कळत नाही. माझी शासनाला विनंती आहे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब असतील, उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, यांना माझी विनंती आहे की एस टी कर्मचाऱ्यांचं दुःख तुम्हाला समजणार आहे की नाही. आज विधिमंडळाचा अधिवेशनाचा तिसरा आठवडा, शेवटचा आठवडा आता सुरू आहे. एस टीच्या कमगा कर्मचाऱ्यांना त्याची थकबाकी तुम्ही देणार आहात की नाही?
किती हजार कोटी लागतील त्याला?
जवळपास सात हजार कोटी फक्त एस टीच्या कर्मचाऱ्यांची थकबाकी आहे. ती थकबाकीसाठी सात आज नऊ वर्ष झालं, सोळापासून सोळापासून ही थकबाकी बाकी आहे. आता ही थकबाकी तुम्ही देणार कधी? गेल्या कित्येक वर्षापासून इथे आता तुम्हीच मागाशी म्हणालात एस टी कामगारांच्या कामगारांना फसवून इथे विलिनीकरणाचा एक मोठं आंदोलन झालं, कुठे गेली ती सगळी लोकं? आता विलिनीकरणाची कोणी भाषाच करत नाही, कोणी आमदार झाले, कोणी काय झाले एस टी कामगारांचे आंदोलन करून. पण मग एस टी कामगारांच्या प्रश्नांचं काय, एस टी कामगारांच्या हिताचं काय? एस टी कामगारांना जर तुम्ही हे दिलं तर एस टी कामगार अजून जोमात, अजून उत्साहाने जनतेची सेवा करेल. तर माझी विनंती आहे, मुख्यमंत्री साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब असतील, परिवहन मंत्री साहेब असतील, त्यांना माझी विनंती आहे एस टी कामगारांचं हे दुःख जे आहे ते समजून घ्या. आज त्यांची मुलं बाळांचे शिक्षण आहेत, कोणी घराचं कर्ज घेतलेलं आहे, कोणाच्या वेगवेगळ्या अडचणी आहेत, कमी पगारामध्ये तो एवढी सेवा करतोय तर त्याला त्याची हक्काची थकबाकी मिळाली तर त्या पैशाचा त्याला काहीतरी उपयोग करून घेता येईल. तर माझी विनंती आहे राज्य सरकारला आपल्या माध्यमातून की एस टी कामगारांची जी थकबाकी आहे ती येत्या गणपतीच्या आधी आपण द्यावी, अन्यथा मग आम्हाला आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल. एवढीच मी आपल्यामार्फत त्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
ग्रामीण भागाची लाईफलाईन असलेल्या या लाल परीच्या कर्मचाऱ्यांची जी सात हजार कोटींची थकबाकी आहे ती तात्काळ त्यांच्या खात्यामध्ये जमा करावी आणि त्यांना न्याय द्यावा. सरकारला हे सहज शक्य आहे. काही लाख कोटींचा महाराष्ट्र सरकारचा वार्षिक अंदाजपत्रकाचा म्हणजे बजेटचा जो पैसा आहे त्यातून काही हजार कोटी रुपये खर्च करणं सरकारला सहज शक्य आहे आणि ते होणं गरजेचं आहे. एस टी कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली जाऊ नयेत अशी सर्वच एस टी कामगारांच्या वतीने अपेक्षा व्यक्त करताना आपण येथेच थांबतो. WORLD HINDU PRESS करता मुंबई आझाद मैदान येथून दिनेश मराठे. धन्यवाद.